शुभ सकाळ मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवतो आम्ही आणि ह्या सकाळीच निघण्यावरून तुम्ही ओळखलं असत की आम्ही गावात चाललो. तर हे बघा, एवढ्या साऱ्या बॅगा घेऊन आम्ही निघालो गावात जाऊसाठी. चेहरो दाखवत नाही कारण सकाळीच उठून इलो, त्यामुळे झोपेचो चेहरो. आणि आम्ही थांबलो आता जनशताब्दी एक्सप्रेससाठी दादरला 10 नंबर प्लॅटफॉर्मला. D3 आपलं डब्बू असा. 5:22ची आपली जनशताब्दी एक्सप्रेस असा. आताशी सध्या 5 वाजता CSMTवरून सुटली. तर थांबलो आपण गावात जाऊसाठी आणि व्लॉग सुरुवात केलं. तो आजचं संपूर्ण व्लॉग बघा. बऱ्याच दिवसांनी बोलतो त्यामुळे काय बोलूचा काय समजत पण नाही, विसरलं आहे सगळं. मित्रांनो, आपली जनशताब्दी एक्सप्रेस आली आहे आणि गावी जाणाऱ्यांची गर्दी बघा. सगळेजण आपापल्या जत्रेसाठी चालल्यात आणि आपण पण आपल्या श्रीदेव रामेश्वर मंदिराचा अखंड हरिनाम सप्ताह त्यासाठी चाललो आहोत. जनशताब्दी एक्सप्रेस D3 आला बघ. चला. तर मित्रांनो, ट्रेनमध्ये चढलो आहे, बॅगा वगैरे सेट करतो आहे. 98 आणि 102 विंडो सीट आहे आपली. मेन कॅमेरा घे बाबा बाजू. आणि पूर्ण गाडी अजून तरी खाली आहे. हां, कशी उलटी जाणार? कुठून चढलो आपण? गावाला भेटली ना विंडो सीट तेवढी बघ. आणि चिपळूणपासून खाली आहे, जर आम्ही IRCTCवरती बघितली होती तेव्हा. तर बसलोय आपण, इकडे एक सीट आहे आणि ही. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शो सण पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत आपल्या कणकवली गावात. तर गावची जत्रा असा त्यासाठी रामेश्वर मंदिराची आज 4 फेब्रुवारीपासून 11 फेब्रुवारीपर्यंत. तर झाली आपली अरेंजमेंट आणि ट्रेन निघाली आपली. Bye bye Mumbai. काय काय घेऊन आले बघा. Bye bye Dadar. सकाळी सकाळी छास.
किती वाजले? 5:28ला ट्रेन सुटली. सो हॅपी जर्नी आमच्यासाठी. येवा तुम्ही पण. तर मित्रांनो 6 वाजता आली आहे ठाण्याला ट्रेन. आता जेवढी पूर्ण रिकामी गाडी आहे ते आता भरून जाणार. लोक चढत आहेत ठाणे ट्रेन. हे बघा ठाण्यामध्ये. ठाण्यानंतर मग डायरेक्ट पनवेल. पनवेलला अर्धा पाऊण तास जाईल, पाऊण तास का एक तास पण जाईल. बरोबर आपण डोअरच्या बाजूलाच आपली सीट असं. चला पटापट फुल होऊन जाऊ दे आता. त्याच्यानंतर पनवेलला चढतील. पनवेल नंतर मग डायरेक्ट चिपळूण.
इथं नंबर किती आहे?
इथे आहे किती आहे? 108 आहे, 108 107. चला तर आपली हे समोरची सीट जातली. थंडी लागता. अजून मुंबई सोडली नाही. मुंबई सोडली की बघत नको, थंडीच थंडी आहे. चला ठाण्यावरून पण ट्रेन सुटली आणि गर्दी भरली. अजून आमच्या सीटवरती कोण येणार आहे इकडे मागे पुढे ते बघूया. उलटी आहे ही गाडी पूर्ण. तर डायरेक्ट पनवेलला. तर मित्रांनो आता आपण आलो आहे पनवेलला आणि फेरीवाले चढतात ते बघा. टायमिंग झाला आहे 5:45 झालेत आणि गाडी येऊन थांबली आहे पनवेल. पनवेल नंतर पुढे चिपळूण, चिपळूणला डायरेक्ट वाटतं. हा चिपळूण नंतर मग पुढे रत्नागिरी वगैरे. लोक चढतायत उतरतायत. व्ह्यू मस्त आहे वरती. ललित बसलं अजून. बाकी या ट्रेनमध्ये जास्त कोण फेरीवाले चढत नाही. आणि मधल्या मधल्या स्टेशनला थांबते तेव्हाच, बाकी कोण नाही. तर मित्रांनो आता आपण पनवेल सोडलं आहे आणि बाहेरचं वातावरण बघा, धुकं पूर्ण. तर आता डायरेक्ट ह्याच्यानंतर स्टेशन आहे चिपळूण.
तर मित्रांनो, आता येणार आहे डायरेक्ट चिपळूण. 9चा टायमिंग होता, 9:20 दाखवत आहे. आणि त्याच्यानंतर रत्नागिरी आहे आणि नंतर डायरेक्ट कणकवली. आता आपल्याला फक्त दोनच स्टेशन आहेत मध्ये, त्याच्यानंतर डायरेक्ट आपल्याला कणकवलीला उतरायचं आहे 12:15पर्यंत. आणि बाहेर थंडी बघू शकता, फुल खतरनाक असं धुकं पडलं आहे. मुंबईत कायच थंडी नाही, पण इकडे बघा काय वातावरण आहे, थंडगार एकदम. तर आता आपण डायरेक्ट भेटणार आहोत चिपळूण. मध्ये काय असेल तर आम्ही तुम्हाला दाखवूच, पण ह्या सगळं बघून जी मजा येते ना, खूप भारी आहे. अशीच आपल्या हे भेटली पाहिजे होती विंडो सीट, पण एखादे मध्ये मध्ये ते लोखंडी रॉड असल्यामुळे असं दाखवू शकत नाही. पण बघा वंदे भारतचं सीन आहे, वंदे भारतमधनं काढल्यासारखं वाटतं बघा. तर मित्रांनो, आता आलोय आम्ही चिपळूणला आणि वाजले आहेत 9:30. लेट आहे गाडी अर्धा तास. कणकवलीत जाईपर्यंत किती वाजतील काय माहीत. आणि पूर्ण गाडी खाली झाली चिपळूणमध्येच. हे बघा. तर भूक लागलेली असं आणि काहीतरी खाऊच्या मार्गावर असो. बघूया आता वडापाव खाऊया. ललित तिकडे उभा, पूर्ण डब्बो खाली झालो आमचं तरी. आणि याच्या पुढे सगळे अवेलेबल तिकीट दाखवतात आता, म्हणजे कालपर्यंत दाखवत होते. म्हणजे अर्धी लोक तर चिपळूणमध्ये उतरली. म्हणजे त्या साईडला काय हे काय आलं मेमो नाही, कामवाल्यांची गाडी आहे वाटतं. हा, कामवाल्यांची गाडी. वडापाव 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 जनशताब्दी एक्सप्रेस वडापाव. TC काका पण उतरले सगळे एकत्र, पूर्ण गँगच होती. चला जाऊया. अजून वंदे भारत एक्सप्रेस दिसली नाही. काय बोलतोय? 30 रुपयाचे वडापाव.
हा हा, वडापाव मजा नाही वडापावला. क्रॉसिंगला थांबणार वाटतं.
हा, म्हणजे सिग्नल लावले.
क्रॉसिंगला थांबली त्या साईडने. उक्षी स्टेशन क्रॉसिंगला थांबली. पावसात भारी वाटतं उक्षी स्टेशन. कोणती ट्रेन येतं बघूया आता. वंदे भारत. बसूया जरा. ललित बस. आता आम्ही असं उक्षी स्टेशनला आणि पावसात पूर्ण उक्षी स्टेशनला धबधबे दिसतो आपल्याला. आता फक्त क्रॉसिंगसाठी थांबूया. आता डायरेक्ट रत्नागिरी 11 वाजता. वडापाव वगैरे खाऊन झालं, पोट भरलं आपण. चाय पिऊ खाऊया आता. बोगद्याचं नाव काय तेच नाही दिसत आहे. 15 मिनिटाचा बोगदो होतो ह्यो. किती वेळानंतर संपलं. आणि आता आपण थोड्याच वेळात पोचवू रत्नागिरी. काय झालं बोगद्याचं बरंच नाव बा. 15 मिनिटावाल्या कामं चालू इकडे. ऊन बघा, 10:30 झाले, 10:30. हो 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 हो. बोके सेतू, बोके सेतू होता, बोके सेतू. तर या साईडला बघू शकता, तिकडे काम चालू आहे सगळं ट्रॅकवरती. आणि आता आपण पोचलो रत्नागिरी. 11 6 मिनटं बाकी आहेत. रत्नागिरी स्टेशनला पोचलो आहे बघा. डायरेक्ट रत्नागिरी, रत्नागिरीनंतर मग कणकवली. हे कोणते माल डबा लागला वाटतं. फुलं बिलं लावली तिथं.
फायनली मित्रांनो उतरलो 12:30 वाजता आणि टायमिंग असता जनशताब्दीचा 12:10चा आणि पोचलो आपण 12:30, 20 मिनटं लेट. बॅगा वगैरे इकडे ठेवलं. तर गावी उतरल्यावर जी मजा ती भाई वेगळीच आहे. तर जाऊया इकडून पकडूया काहीतरी रिक्षा वगैरे. चला, पूर्ण ट्रेनच खाली झाली. स्टेशनच्या बाहेर आलो आहोत आणि नवीन स्टेशन बघ आपलं. डायरेक्ट नाश्ता करूसाठी घेऊन चालला समोर. इकडूनच रिक्षा पकडूया. गर्दीच गर्दी आहे, सगळे रिक्षा झाले खाली पटपट. त्याने मित्रांनो फायनली रिक्षा पकडली आपल्या घरापर्यंत जाऊसाठी. बॅग वगैरे बघा. तर आता डायरेक्ट घरात जाऊया. वाजल्यात 1, नाही परत लीड होणार. इलेक्ट्रिक रिक्षा SSPM. अरे हे बघा, ह्या साईडला सांगव्याचं रामेश्वर मंदिर.
जे आर्थिक पाठबळ होतं, आर्थिक मदत होती, ती या गावच्या सर्व माहेर वस्ती यांनी.
त्यांचं पण आता चालू होणार सप्ताह. आपला चालू झाला की 2-3 दिवसानंतर त्यांचं चालू होणार. तर मित्रांनो फायनली आता मी पोचला आहोत घराकडे.
पुढे पुढे
पुढे जाऊया, पुढे चला काका. हे बघा,
गाडी
पोचलो.
गाडी.
चला उतरा. चला उतरलो आणि इलो होतं पुढच्या दरवाजाक. एलीचा घर समोरच आहे. एक घेऊन जा बॅग.
हा इलो. तर मित्रांनो, आता जेवलं वगैरे आणि आता निघणार आम्ही घट बसूसाठी देवळात. तर घट बसले असेल खरं म्हणजे, कारण आमका लेट होतला जायपर्यंत. तर बघूया. आणि हे व्लॉग आता म्हणजे आपलं प्रवासाचा व्लॉग आता मी इकडेच थांबवत आहे. तर व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. तर भेटूया आता घट बसवूक जाणार आहे त्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.